शरण कुमार लिंबाळे लिखित अक्करमाशी भाग 2. आमची शाळा इटुबाच्या नव्हे तर महादेवाच्या देवळात भरायची. शाळेच्या मधी म्हणजे देवळात असायची वाण्या बामणाची पोरं. एका बाजूला पोरी, नंतर चांभाराची, मग म्हार मांगांची. दरवाजाजवळ मांगाचा अर्जा आमच्यात मिसळून बसायचा नाही. आम्ही म्हाराची म्हणून मास्तर दर शनिवारी आम्हाला शाळा सारवायला लावायचे. शेण धरण्यात, शाळा सारवण्यात मास्तर मला शाबासकी द्यायचे. घरात म्या काम करायचं नाही की इकडली काडी तिकडं करायची नाही, पर शाळेत ठरलेला रोजचा पाडेवार व्हावं लागायचं. एक दिवशी झाडू मारत मारत म्या देवळाच्या भरमादात गेलो. आपण देवळात शिरलाव याचा मला लय आनंद झाला. लगेच कोणीतरी बघील म्हणून कावरा बावरा बी झालो. जेव्हा श्रावण महिना सुरू व्हायचा तेव्हा शाळा देवळातनं दुसरीकडे भरायची. कवा गंगूबाईच्या वाड्यात, कवा मारवाड्याच्या वाड्यात, नाहीतर भूताळ सिद्धीच्या गुढीत. एकदा परशा भूताळ सिद्धाच्या देवावर मुतल्याचं आठवतंय. परशा लई कडू होता. परशाला देव बघून घेईल, त्याचं गडी पण जाईल. भाड्यानं उगच देवावर मुतला म्हणून म्या घाबरायचो, तोबा तोबा करायचो. आम्ही बी धर्माने हिंदू, आम्ही बी माणसं हाव. गावातली सगळी पोरं देवाजवळ जातात, पर आम्हाला देवळात जाता येत नाही. मुले म्हणजे देवाघरची फुले. आम्ही देवाघरची फुले नव्हतो. आम्ही गावाबाहेरचा केर कचरा. एकाच शाळेत अनेक जातींचे गट. आमच्या वस्तीची गावापासून नाळ तुटलेली, जणू गावची फाळणी करून गावाबाहेर टाकलेलं. आम्ही लहानपणापासूनच वाढत असताना इथं परकेवानी वाढायचो. वयाबरोबर हा परकेपणा वाढायचा. मला माझं बालपण आज बी भयावह वाटतंय. श्रावण महिना असल्यानं आमची शाळा गंगूबाईच्या वाड्यात भरत होती. म्या पहिल्यांदाच त्या वाड्यात गेलतो. पोरात जाऊन बसलो, पर त्या वाड्यातल्या तेल्याच्या माझ्यानं कसं बघितलं की तो पळतच आला. त्यानं माझी पाटी पुस्तक हिंबाळली आणि मुस्कटात चपराक हाणली. डोळ्यापुढं चमकल्यावानी झालतं. हुंदका गळा दाबून लागला. सगळे पोरं पोरी माझ्याकडे बघत होती. मास्तर आला, त्यानं मला दाराजवळ जागा करून दिली. म्या त्या जागेवर एकटाच बसून राहायचा, धुमसत ध्रुवावानी.
जेव्हा शाळा मारवाड्याच्या वाड्यात भरायची तेव्हा आम्ही खाली बसायचो, पोरं वसरीवर बसायचे. मास्तर डेलजात बसून गावातल्या पोरांना गणित समजावून सांगायचा. आम्ही खाली जोड्याजवळ भोवताली चपला सोडलेल्या, रत्नाच्या चपला चांगल्या होत्या. म्या मास्तराच्या चपलाला शिवायचं नाही, चपलांना आपला इटाळ होईल वाटायचं. गुरुजीच्या चपला मला रामाच्या पादुकावाने वाटायच्या. मारवाड्यातील मळखिड्यान पोरवं बनून सवय झालेली. गाव माहीत नव्हता. मारवाड्यातच खेळायचं, वाढायचं. उकिरड्यांचा ढीग, कुत्री, डुक्कर आणि छप्पर हेच सोबतीला असायचे. जगन्नाथ पाटलाच्या उकिरड्यावर आम्ही दिस घालायचो, केरात खेळायचो. कचऱ्यात कागद चांगल्या चिंध्या सापडायच्या. म्या पहिल्यांदा शाळा बघितली. लहान लहानग्या पिळग्यांनी खचून भरलेली. म्या पहिल्यांदाच खुर्ची बघितली, फळा बघितला, गुरुजी बघितला, छडी बघितली. मला गुरुजीच्या छत्रीचं लय अप्रूप वाटायचं. माझी खरी शाळा तिसरीपासून सुरू झालती. मास्तरांनी मला 2 वर्षापासून हाजरीतनं पास केलतं. मला काय कळायचं नाही. मास्तर बोलवाय आले की मी घरात लपून बसायचो, रानोरान पळून जायचो. वरच्या आळीचा म्या परशान उमऱ्या बेरकी होतो. मास्तर दिसला की पसार व्हायचो. पहिल्या दिवशी माझ्या परीस जी जुनी पोरं होती त्यांच्याबरोबर शाळेला गेलो. संध्यान परश्या कुठं बसायची तिथंच म्या बी बसायचो. जागा ठरलेली असायची. मला मुद्दा आलेला, पर मास्तराला सांगायचं कसं? मास्तर आपल्यापासून दूर, मास्तराला बोलायची भीती. मोतायला जायचं असल्यावर हाताची करंगळी दावायची असते हे मला माहीत नव्हतं. माझी गोदावरी शाळेतच प्रकट झाली. मोताचा लोंढा चढीतनं बाहेर आला. पोरांनी गोंधळ केला. म्या पांढरा शिपट पडलो. मला मास्तरानं हाकललं. म्या वाल्या चढीनं घरी आलो. पुढं 2 दिवस शाळा बुडवली. माझी चड्डी म्हणजे आत्ताची अंडरवेअर. 7वी पातूर अशीच चड्डी नेसायचो, ती बी फाटलेली. माईनं ढोंगणावर ठिगळ लावलेलं. ढोंगण दिसायला लागलं की कमरेला टावेल गुंडाळायचो. लघवीची सुट्टी झाली की पोरवं छेडायची, खडे मारायचे, मार मार म्हणून चिडवायचे. जीव जाचा वयाचा. गावातली पोरं माझ्या भोवताली दाटीवाटी करू लागली. संध्याकावाच पळालता. पोरांचा घोळका वावटळीवाणी अंगावर येत होता. मारक्या बैलावानी एक एक पोरगं पुढे येत होतं.
पोरं कुचाळकी करत होती. म्या गुदमरत होतो. आभाळच अंगावर कोसळल्यावानी वाटत होतं. जळकोटे राम्यानं थोबडात हाणली. म्या तोंड वासलं. पोरं पळाली. पुढं कितीतर दिस राम्याला बघितलं की माझ्या उरात धडकी भरायची. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला प्रभात फेरी निघायची. पोरं सगळी गणवेशात, म्या मातूर चड्डीत अंगी खवायचो. प्रभात फेरी गावातच फिरायची. मला वाटायचं प्रभात फेरी म्हारवाड्यात जावावी. आमच्या गल्लीतल्या पोरावानी आम्हाला प्रभात फेरीत बघावं. मास्तर आम्हाला रांगेत न्यायचे. मला रांगेत घोषणा देताना बघून माझी आजी फुलायची. तिचा ऊर भरून यायचा. तिला पांग फिटल्याने वाटायचं. माझ्या आजीचं नाव संतामाय. तिनंच माझं पालन पोषण केलंय. संतामाय कुठल्या तरी गल्लीत रस्ते झाडताना दिसायची. तिनं दिसली की म्या जोरानं घोषणा द्यायचो. मला बघून संतामाय हसायची. 4-2 खराटे जादा मारायची. म्या घरला गेल्यावर माझा मोका घ्यायची. तिच्या तोंडाचा वास यायचा. दातवानानं काळवडलेले काळे शारदा दिसायचे. शाळा सुटल्यावर आम्ही नदीला जायचो. वाळूत बसून जेवायचो. नदीत पोवायचो. वरल्या बाजूला गावाले पाणी भरायचे. बाया धुणं धुवायच्या. त्यांच्या खालीकडं कुणबी धनगर पाणी भरायचे. धुणं नाणं करायचे. जनावरं राखे म्हशी धुवायचे. आंघोळ्या करायचे. सगळ्याच्या खाली आमचा पानवाटा होता. नदीत उभा राहून म्या वंजळीनं पाणी पित होतो. कुण्यातरी लेकरुवाईनं बाळवतं धुतलं होतं. गोवाचा फतुला येत होता. हेसकी आली पर पाण्यापरीस कोण स्वच्छ व्हाय. वरले पानवटे पिठात रिचत होते. पोटात मात्र पानवटा गुदगुदून आलता.